सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, म्हणजे तुम्हाला सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. So let's see, आज आहे निर्वीचा फर्स्ट स्कूलचा डे. निर्वी गेले शाळेत, निर्वीला आणायला चाललो आहे आणि रेनकोट आणायची आहे आणि रेनकोट घेऊन मग घेऊन जायचं. लेट झालं आहे मला. सो हॅलो, आज आहे निर्वीचा फर्स्ट डे स्कूलमध्ये. शाळेत गेले निर्वी, निर्वीला आणायला चालले मी. आणि मी पण जस्ट आत्ताच कामातून आली, तसेच थोडीशी फ्रेश झाली, भांडी घासली होती थोडीशी, सकाळचं नाश्त्याची राहिली होती ती ते कंप्लीट केलं आणि म्हटलं दहा पंधरा मिनटं होती मला निघायला, तर म्हटलं ते कंप्लीट करून घेते आणि मी निघते. तेवढ्यात त्यांचा फोन पण आला आणि फोन होता माझं व्हायब्रेट होतं ते, because शाळेमध्ये अलाउड नाही आहे फोन उचलायला, ठीक आहे. सो त्याच्यामुळे कळलेच नाही यांचे फोन येऊन गेले ते. दोन चाळीसची शाळा होती मे बी, आणि आता माहिती नाही लेट झालं आहे की काय ते. त्यात हा पाऊस एवढा, पाऊस पण आजपासूनच जास्त सुरुवात झाली पावसाला. सकाळपासून भरपूर. मला असं वाटलं होतं की शाळेला सुट्टी तरी भेटेल म्हणून, आणि मी आपली वाट बघत बसलेली की <laughs> मेसेज कधी येतोय मोबाईलमध्ये आणि कधी एकदा ते समजतंय की आज शाळेला सुट्टी आहे. भरपूर हेवी रेनफॉल असल्या कारणाने, बट काय नाही, सगळं उलटं झालं, काहीच नाही मेसेज नाही फॅसेज. आणि आज निर्वीचा फर्स्ट डे स्कूलमधला, ती गेली शाळेत, मी गेली माझ्या शाळेत आणि आम्ही आपले नुसते ना, म्हणजे मी इवन मुलं देखील मी म्हणत होती की मिस खरं तर सुट्टी असली असती तर बरं झालं असतं, पण काय फायदा सुट्टी करून तरी उद्या दुसऱ्या दिवशी पण यायचंच आहे. एवढा काय पाऊस नव्हता, बट तरी सकाळी म्हणजे रात्रभर पडला होता. तर चाललेत आणायलाच, म्हणजे पावणे तीन दोन चाळीसचा टायमिंग होता. आणि ह्यांचा फोन सारखा, अगं गेलीस की नाही आणायला? मी म्हटलं नाही अजून निघते आता. तर मग नुकतंच टाळा लावलं, चावी हातात घेतली, रेनकोट घेतला मम्मीकडून आणि निघाले. कारण की सोडायला बारकी बहीण गेली होती, तिच्याकडेच होती निर्वी, आणि आता तिची चालू झाली आता धावपळ. निर्वीला निर्वीचा टायमिंग आहे साडेबाराचा, साडेबाराला सोडले आणि आज लवकर सोडतात मे बी पावसामुळे की समथिंग काहीतरी अदर रिझन असेल, माहिती नाही मला.
हे काय आता बनवले काही आयडिया नाही हो, खूप दिवसानंतर आले. बनवत तर होते, मग आता काय माहिती काय काय. We people out of India, the people out of India. आणखीन काय आतमध्ये गार्डन वगैरे असेल. आता मस्त बनवले, प्राईड ऑफ इंडिया. वा वा वा, छान छान गार्डन मस्त बनवलं. आता इकडून गेल्यानंतर हे वन आणि टू नाही, ट्वेल्व नंबरच्या ह्याच्यात होता ना. नाही उभी राहा निरू, उभी उभी राहा, इथे उभी राहा ना, फोटो काढूया. I D card पुढे कर. फोटो काढला होता निर्वी? फोटो काढला होता का तुझा शाळेमध्ये? ते ह्याच्यामध्ये ते असं चौकोनमध्ये असतं ते. इकडे उभी राहा बरं. फर्स्ट डे ऑफ स्कूलमध्ये नाही का ते? हात सोड. हम्म, चला. हा रेन
ये उभी राहा, ए चल घे तुझी बॅग.
द्या. आज एवढी कमी उपस्थिती कशी काय?
अच्छा, टाइम टाइम आहे ना.
म्हणजे प्रत्येकानं वेगळा दिलाय का? दादूचा वेगळा आहे.
नेहमी क्लासरूम कोण कोण आहे तुझे फ्रेंड?
हम्म,
ईशा आहे. ओके. ओके.
Very good.
आणि दुसरा शाळेत आलेले की त्यांनी दुसरे? हो, असणार. तुला सांगितलेलं, तू आली नाही म्हणून मी परत घातलं आणि आलो.
मला कशाला सांगायचं, मी नसते आली घ्यायला तिला.
तुला लवकर सांगितलं जाते, तू जाऊन कामं कशाला करत बसली?
भांडीच तेवढी घासून घेतली.
अहो, पण टाइम झाला होता, आता सगळ्या पोरं गेले होते.
हो निर्वी, सगळे गेले होते. हा अरे निर्वी, ती मामाची मुलगी पण आहे का तुझ्या क्लासमध्ये आहे? अरे देवा, कोणत्या मामाची? कोण?
क्लासमध्ये होती बघ.
हा किती?
तू बोलते कोण आहे? मला पप्पा आहे माझे.
हा मॅडमचं नाव काय?
हा,
अजून काय केलं?
पूर्ण चपाती खाल्लीस आणि काय खाल्लंस आणखीन काय खाल्लं?
पाणी बॉटल आणली ना बाबू?
हा जाऊ दे, निशा आणि ती तर आहे ना, मग मग काय टेन्शन नाही, एकाच क्लासमध्ये आहेत त्या.
मी त्याची आजी भेटते ना.
हम्म. बघा पाऊस पाऊस किती पाऊस होता आज, विचारून सोय नाही. आजचा दिवस पूर्ण पावसात गेलाय.
रोज
Swimming pool swimming pool swimming pool झाले सगळीकडे, स्विमिंग पूल. चलो निर्वी, आता उद्याला ड्रेस पप्पा बघणार आहे, है ना नीरू?
तर उद्याला ब्रेक.
हो का, चालू का? खोलून देऊ? खोल खोल. हा ना साईड होते ना भाई, खोल ना तू. हा व्हेरी गुड. चलो भाई, तो झगामगा आणि माझ्याकडे बघा. काय बोलतेस तुला निर्वी बोलतो काय तो
माझ्यापेक्षा छोटा आहे तो.
मग निर्वी कैसा गया तेरे को तेरा पहिला दिन?
मम्मी म्हणतात
कुठून कुठून
माझ्या आयुष्य
कशी भिजले बघा ना पूर्ण बिचारी. निर्वीचा शाळेचा पहिला दिवस. जा पहिला कपडे काढ सगळे
आता
आणि चेंज करून राहू दे ना, उद्या पण लागले तर.
नको आहेत ना आपल्याकडं.
ओके, कपडे चेंज करायला सांगते मॅडमला. बघूया आपण विचारूया तिला कसा गेला आजचा दिवस पहिला. मी पण एक्साइटमेंट म्हणजे कधी तिने पहिला दिवस बंक केलेला नाही आहे. आता तीन वर्ष झाली निर्वी, तिसरं वर्ष आहे की निर्वी शाळेत जाते म्हणून. आणि विचारूया आपण तिला पण, तिला फ्रेश होऊन जाऊ दे. <laughs> जोराची सुसू आली मला, मला मला जाऊ दे. ठीक आहे, लाईट लावू, लाईट लावू दे. सो गेल्यात मॅडम, वॉशरूम वगैरे करेल ती. बघू आता तिला काय खायचं प्यायचं. एवढं पाऊस पडतोय ना तरी पण इतकं गरम होतंय की विचारून सोयच नाही बाबा. पाऊस आहे का काय आहे बाप्पा, इतकं म्हणजे कसं पाऊस पडतोय तर कसं थंड वातावरण पाहिजे, जरा नाईस पाहिजे, मस्त पाहिजे. बट हे सगळं उलटं चाललंय, पाऊस पडतोय तरी पण गरम होतंय बघा.
आणि माहिती नाही बाकीच्यांना वाटतं सिनियर ज्युनियरवाल्यांना जे आहेत ना त्यांना गी बॅग्स वगैरे दिलेले आहेत गिफ्ट म्हणून. आणि निर्वीचा पण फर्स्ट डे होता ना, जेव्हा ज्युनियरला गेले होते त्यावेळेस तिला चॉकलेट आणि वन मोर पेन, म्हणजे ज्याच्यावरती लिहिलेलं होतं चार्टर्ड इंग्लिश स्कूलचं नाव असं ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेकडून ते मिळालेलं म्हणून. निर्वीला काय बॅग वगैरे घेतलेली नाही आहे, हीच बॅग तर करतोय because कारण की हे कसं नायलॉनचं कपडा आहे ना, तर सुकण्यात पण लवकर हे होतं आणि हे पावसाळ्याचे दिवस गेल्यानंतर नंतर घेता येईल चांगलं असं. दिवाळीच्या नंतर तिला छान what water bottle तर घेईन, आहे तिला तशी वॉटर बॉटल म्हणा, कारण की ती आता वाढत चालले वाढत्या वयाचे, तर आपण छोट्या लहान मुलांचं हे नाही करू शकत ना. तर ती म्हणाली नको मम्मा मला टिफिन बॉक्स फक्त घेतलास तर घे, नाही तर आहे माझा जुना. म्हणजे अशी एकदम समजूतदारपणा आहे निर्वीच्या अंगामध्ये, म्हणजे हट्टीपणा नाही आहे मला हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणून असं. आणि घेतले आणखीन तिला नोटबुक्स वगैरे घेतलेत आपण, कलेक्ट केलेले आहेत, फक्त तर राहिले टेक्स्टबुक आणि वर्कबुक काय देतील ते, पण अजून तर काय त्यांचं मॅसेज वगैरे काय आलेलं नाही आहे. पण विचारूया आपण तिला की कसं आणि कसा गेला दिवस, मॅडमचं नाव काय आहे. पण तिच्या वर्गातल्या सगळ्या मैत्रिणी एकाच क्लासमध्ये, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. मे बी मला असं वाटतं की आर टीमधून ज्यांचे ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे त्यांचा एक क्लास असा हे केलेला आहे, ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्या क्लासमध्येच ही सगळी मुली आहेत ज्या सिनियरला होत्या ना तिच्या वर्गामध्ये, त्याच फर्स्टला देखील आलेल्या आहेत. आणि निर्वीचा शाळेचं नाव आहे चार्टर्ड इंग्लिश स्कूल आणि इंग्लिश मीडियममध्ये आहे. आम्हाला तर इंग्लिश मीडियममध्ये म्हणतात ना तेव्हा एवढा क्रेज नसायचा, बट आत्ता म्हणाल तर सगळ्यांचा मोह जो आहे ना तो सगळा इंग्लिश मीडियममध्ये. माझ्या मुलांनी इंग्लिश मीडियममध्ये शिकावं ही प्रत्येक पॅरेंट्सची इच्छा असते. आणि आम्हा आमचं शिक्षण तर मराठी माध्यमातून झालेलं आहे. त्याच शाळेमध्ये मी देखील शिकलेली आहे ज्या शाळेमध्ये निर्वी जाते. फक्त फरक एवढाच आहे त्या गोष्टीमध्ये की निर्वी इंग्लिश माध्यममध्ये आहे आणि मी मराठी माध्यमातून शिकलेले आहे, पण प्रायव्हेट स्कूल आहे ते. आणि असं तर हा एवढाच डिफरन्स आहे. बघूया, तिला फ्रेश करते पटकन, तिला खायला वगैरे काहीतरी देते, खाऊन बिऊन झाल्यानंतर तिच्याशी आपण शेअर करूया की ती काय सांगते, कसा गेला दिवस काय. बाकीची मुलं रडत होते हे म्हणत होते, पण निर्वीचं काय एवढं वाटलं नाही, चांगलं होतं. ठीक आहे, सो चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये माझ्या आणि कमेंट करत चला. नवीन असा चॅनल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आपले व्हिडिओ. ठीक आहे, so be to be continue in my blog. ठीक आहे, आज आपण तिला विचारूया कसं काय ते. चला तर मग आणखीन काय मजा केली, एन्जॉय केली, कसं वाटलं?
छान
म्हणजे फर्स्ट डे होता तुझा तर कसं वाटलं स्कूलचा?
छान वाटलं.
छान वाटलं. मॅडम कशी आहे?
मॅडम बरी आहे.
मस्त आहे. नाव काय
मॅडमचं नाव पण मला नाही बुक मध्ये लिहिलंय.
नाही माहिती? सांगितलं नाही का? इंट्रोडक्शन दिलं नाही का? तुमचं नाव विचारलं नाही मॅडमनी?
अच्छा, शिल्पा मिस नाव आहे का? नंबर पण दिलाय तुझ्या मॅडमनी तुझा, तिचा नंबर दिलाय ना?
हा तिथं.
तू नोट डाऊन करून घेतलेस का?
हा, मॅडमनी बोललंय की लिवायचं म्हणून.
हम्म. तू म्हणजे तुझ्या हाताने लिहिलेस ना हा नंबर?
हा.
म्हणजे ब्लॅकबोर्डवरनं कॉपी केलाय का?
हा.
ओके, सो बघा आजपासून सुरुवात झालेली आहे. निर्वीचं अक्षर तर आता एक अर्शीपासून सुरुवात केली आहे बायानी. आता म्हणलं काय माहिती काय होते पुढचं ते, आता बघू. एबीसीडीचं आजचं चालू झालंय. एवढंच दिलेलं की लिहिलंच नाही काय?
अगं मी लिहत होती, निशा आणि हिला बोलते थांब थांब, तर दोघं फ्रेंड मिळून पटापट पटापट करून मोकळे झाले.
हम्म. हम्म. मग हाच स्पीड तुला मी सांगते कंटिन्यू कर, जसं ते पटकन करतात तसं. तू कधी करशील निर्वी? तू खूप स्लो आहेस. असं नाही करायचं, पटकन. मॅडमने सांगितलं ना हे कॉपी करा, आता पटकन कॉपी करायचं. आता तुला अभ्यास खूप वाढीव जाणार आहे, म्हणजे भरपूर अभ्यास राहणार.
मॅमने कॉपीच नाही करून.
म्हणजे हे पूर्ण लिहिलं होतं?
नाही,
मग एवढंच लिहिलं होतं?
फक्त वन टू तिने लिहून दिलेलं, वन टू पण लिहायचं होतं.
मग कुठं लिहिलंयस त्याच्या बुकमध्ये?
पहिले बोलली हे पटा हे करून घेते म्हणून, तर ह्याला एवढा टाइम लागला.
हम्म. आता हे कंप्लीट करून घ्यायचं राहिलंय ते. आणि काय मिळालं? चॉकलेट दाखव.
टाकलं होतं
टिफिन खाल्ला?
पूर्ण फिनिश.
ओके. काय नेलेलंस?
जाम चपाती.
जी एम चपाती फेवरेट निर्वीची जी एम चपाती.
जाम.
पूर्ण खाल्लायस का पण? चेक करू दे मला पहिला.
हा बघ, जाम एक आहे.
हां, खाली झालंय. हां, तो उद्याला राहू दे.
काय
जी एम फिनिश आहे चपाती.
ते कडक होतं म्हणून ते फेकून दिलं.
Okay okay.
खाऊ मम्मा.
हे बघा, हे एक चॉकलेट दिलेलं आहे फर्स्ट डे पर्कवालं, छानपैकी एन्जॉय your chocolate. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज निर्वीचा पहिला दिवस असा गेला मस्तपैकी. मी पण खूप एक्साइटमेंट होती, भाई कसा जातोय काय जातोय ते. हा, म्हणजे टेन्शन एक लागूनच राहतं, कारण की इतका पूर्ण दिवस कशी बसेल माझी लेक शाळेत. बट टायमिंग खूप कमी होता, अं, साडेबारा ते पावणे तीन ठेवलेला, बाकी दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी ते सुटणार होते. तर एन्जॉय करते निर्वी चॉकलेट. दात तर नाही आहे, दात दाखव तुझे. बघितलं, तरी पण चॉकलेट खायचं आहे तिला. काय म्हणायचं या पोरीला. चला आता हे घ्या कंप्लीट करायला ना अक्षर मस्त व्यवस्थित छान नीटनेटकं काढायचं आणि छान अभ्यास करायला सुरुवात करायची. डेट वगैरे लिहायची, वर्क.
क्लासवर होमवर्क.
ओके, तू उलटं लिहिलंय. होमवर्क क्लास वर्कचा सी एल पाहिजे ना, सी एच सी डब्ल्यू पाहिजे होता क्लास वर्कचा, तर डब्ल्यू एच काय लिहिलंयस तू? असो. शिल्पा मिस, आता माझी तर आणि त्यांची काही ओळख नाही आहे, मी गेली नव्हती. निर्वीचे बाबा सोडायला गेले होते, नाही बहीण गेली होती, माऊ गेली होती ना, माऊ गेली होती तिची सोडायला शाळेत, आणायला मी तिचे डॅडी दोघे पण गेलो होतो. मला तरी बोलायचं होतं ना, तुम्ही घरी राहिली असती ना, मी कशाला गेली असती एवढ्या पावसातनं. आणि पावसातनं फिरायला मला तर अजिबात आवडत नाही, इतकं घाण वाटतं ना बाई बाहेर फिरायला, नको वाटतं.
पण मला आवडत.
पण निर्वीला आवडतं पावसात फिरायला, म्हणून आपण प्लॅन करणार आहोत. कुठे जायचं आपल्याला?
वॉटर पार्कला जायचं आहे निर्वीला, वॉटर पार्कला. बघू आता कधी जायला मिळतं. पहिलं सगळ्यात आधी तर आम्हाला बघू निर्वीचा युनिफॉर्म घ्यायला जायचा आहे. टाईमच नाही मिळाला घ्यायला आणि काल गेले होते ते हॉस्पिटलला, त्याच्यामुळे. सो let's see. चला भेटूया आपण नवीन एका व्लॉगमध्ये माझ्या.
कशाला हॉस्पिटल?
आणि thank you so much तुम्ही इतका वेळ मला माझ्या व्हिडिओला टाईम दिल्याबद्दल. पाहिलाच असेल मी गृहीत धरते. ठीक आहे, तर भेटूया नवीन अशा एक चांगल्या व्लॉगमध्ये आपण. So bye bye, thank you, say bye.
Bye.
काय करायला सांगशील?
हा,
काय करायला सांगशील? सबस्क्राईब,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा माझी निर्वी म्हणते. ठीक आहे, सो चला तर मग bye, say bye, thank you,
Bye, thank you.
bye.